जय जय रघुवीर समर्थ. प्रभाते मनी राम चिंतीत जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडू नये तो, जनी तोचि तो मानवी धन्य होतो. समर्थांच्या मनाच्या श्लोकांच्या चिंतनाचा विषय आपण घेतलेला आहे. क्रमशः हे श्लोक पाहणं, त्याच्यातला भावार्थ पाहणं, त्याच्यातला शब्दार्थ पाहणं हे आपण नेहमी करत असतो. पण या अर्थाच्या कुठेतरी आपण त्याचा गर्भितार्थ बघणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यातलं सखोल चिंतन करणं फार महत्त्वाचं आहे. तर समर्थांनी प्रभाते मनी रामचिंतित जावा असं सांगितलं. आता आम्ही तर पूजा करतोय, आम्ही तर देवाला नैवेद्य अर्पण करतोय, आम्ही त्याची आरती करतोय. आता पूजा करणं, त्याचा अभिषेक करणं आणि चिंतन करणं याच्यातला फरक आपण पाहणं फार आवश्यक आहे, खूप गरजेचं आहे. मग समर्थांनी नसतं का सांगितलं की त्याची आधी पूजा करा आणि मग चिंतन करा? आधी अभिषेक होऊ द्या म्हणाले, षोडशोपचार पूजा त्याची झाली पाहिजे. रामाला पवमान लागतं तर म्हणाले पंचसुक्त पवमानाचा अभिषेक झाला पाहिजे आणि मग तुम्ही चिंतन करा. असं समर्थ सांगू शकले असते की नाही? नक्की सांगितलं असतं. समर्थ तेही सांगतात, म्हणजे अभिषेक पूजा करायचीच आहे, पंचसुक्त पवमान म्हणायचंच आहे, हे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. पण समर्थ इथे काय सांगतात की या अभिषेक पूजे करत असताना किंवा हा पंचसुक्त पवमान म्हणत असताना रामाला खऱ्या अर्थानं, त्या मनाला खऱ्या अर्थानं कोणता अभिषेक आवडेल, कोणती पूजा आवडेल? तर समर्थ असं म्हणतात की या अभिषेकापेक्षा, अभिषेकाच्या बरोबरीनं म्हणा किंवा अभिषेकाच्या सारखंच, कदाचित अभिषेकापेक्षाही जास्त जर मनाला काय आवडेल किंवा मनाला काय करणं गरजेचं आहे, तर ते म्हणाले त्याचं मनाला चिंतनाची सवय लाव. पंचसुक्त पवमान सुरू आहे आणि चिंतन जर मनामध्ये रामाचं नसेल तर, अभिषेक पूजा चालू आहे मनामध्ये चिंतन नसेल तर, षोडशोपचार पूजा चाललेली आहे, अभिषेक चाललेला आहे आणि एका बाजूला मोबाईल चाललेला असेल तर, मग या ज्या सगळ्या गोष्टी आहेत याच्यामध्ये समर्थ असं म्हणतात, आता त्यावेळेला मोबाईल नव्हता पण मी उदाहरण दिलं तुम्हाला मोबाईलचं. मग त्यावेळेला मन वेगवेगळ्या वेगळ्या विषयाच्या चिंतनामध्ये जर असेल तर मग अभिषेक, पूजा, पवमान पठण, रुद्रपठण हे सगळं करत असताना मन तिथे असणं आवश्यक आहे, भाव तिथे असणं आवश्यक आहे. म्हणून ते असं म्हणतात, प्रभाते मनी राम चिंतित जावा. रामाचं चिंतन करायला सांगितलं. आणि हे पूजा अर्चा किंवा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या बाह्य उपकरणांनी करता येतील, त्याच्यासाठी हाताचा वापर करता येईल, त्याच्यासाठी देहाचा वापर करता येईल, पण मनाच्या चिंतनासाठी किंवा या सगळ्या भगवंताच्या चिंतनासाठी मनामध्ये तो चिंतनाचा भावच असणं आवश्यक. त्याला चिंतन करण्यासाठी एक फार वैशिष्ट्य आहे वेगळं, ते असं आहे की चिंतन करण्यासाठी तुम्हाला कशाचीच आवश्यकता नसते. का असते आवश्यकता? तुम्ही एखाद्या ठिकाणी चिंतनाला बसलेला आहात, आसन कोणतं घेतलंय, जागा कोणती निवडली आहे, तिथे काय तिथे आहे, काय चाललेलं आहे, कोण आहे आजूबाजूला, काय करतंय, तुम्ही बागेत बसलाय का तुम्ही शेतात बसलाय का तुम्ही मंदिरात बसलाय का तुम्ही सभागृहात बसलाय, चिंतनाला याची कशाचीच काहीच बंधन नसतं, कुठल्याच गोष्टीची आवश्यकता नसते. चिंतनाला मनाच्या एकाग्रतेची फक्त आवश्यकता आहे. आणि हे चिंतन जर मनामध्ये नसेल तर ही कर्म जी असतात ना, या कर्माचं अधिष्ठान हे चिंतन असावं लागतं. चिंतनाच्या अधिष्ठानावरती, भक्तीच्या अधिष्ठानावरती कर्म करावी लागतात. म्हणून समर्थ म्हणाले प्रभाते मनी. आता प्रभात म्हटलं की सकाळची वेळ आपण अनेक वेळेला पाहिलं, त्याला काळ वेळेचं बंधन आपण पाळतो, कारण त्यावेळेला भाव असतो, मन स्वच्छ असतं, मन फ्रेश असतं, मन चांगल्या अवस्थेमध्ये असतं, म्हणून प्रभाते मनी. अंतःकरणामध्ये, अंतःकरण वृत्तीमध्ये ती भावावस्था ज्या क्षणी निर्माण होईल, रामाविषयीचं प्रेम, भगवंताविषयीचं प्रेम, सद्गुरूंच्या विषयीचं प्रेम जेव्हा अंतःकरणामध्ये तुमच्या दाटून येईल, तो क्षण म्हणजे प्रभात आहे, ती वेळ म्हणजे प्रभात असते. आणि त्यावेळेला रामाचं चिंतन होणं आवश्यक आहे. त्याला फक्त काळ वेळेचं म्हणजे फक्त सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा अर्थानंच फक्त ते मर्यादित नाही. म्हणून समर्थ म्हणाले प्रभाते मनी राम चिंतित जावा. आता राम ही शक्ती आहे, राम सामर्थ्य आहे, राम चेतना आहे, राम प्रेम आहे, राम भक्तवत्सल आहे, राम या सगळ्या गोष्टीचं अधिष्ठान आहे, राम आपल्यामध्ये असणारी चेतना शक्ती आहे. त्याचं चिंतन करावं लागेल. त्याचा अभिषेक करायचं म्हटलं तर तुमच्यामध्ये असणाऱ्या शक्तीचा तुम्ही अभिषेक करा म्हटलं तर कसं करणार? सामर्थ्याला अभिषेक करा म्हटलं तर कसं करणार?
तो करता येत नाही अभिषेक. चिंतनाच्या माध्यमातून आपल्याला जावं लागतं. म्हणून ते म्हणाले प्रभाते मनी रामचिंतित जावा. आणि जेव्हा त्या रामाला आपण खऱ्या खऱ्या चिंतनाने जेव्हा आपण आळवण्याचा प्रयत्न करू तेव्हा वैखरीतून चांगलं बाहेर येण्यासाठी किंवा चांगलं बोलण्यासाठी, चांगलं वाक्य येण्यासाठी, चांगलं उच्चारण्यासाठी, चांगलं काही बोल बोलण्यासाठी आपल्याला फार श्रम घ्यावे लागत नाहीत. जो साधक त्याच्या साधनेमध्ये चिंतनामध्ये असतो ना, त्याचं बोलणं किती मृदू असतं बा. अनेक साधक सत्पुरुष मी नर्मदा परिक्रमेमध्ये पाहिले, त्यांच्या त्यांच्या अवस्थेमध्ये ते असतात. ते जेव्हा साधनेमध्ये असतात, उपासनेमध्ये असतात, तेव्हा त्यांचं बोलणं इतकं मृदू असतं, इतकं सावकाश असतं, इतकं हळू असतं, इतकं प्रेममय असतं. कारण त्यांच्या बोलण्यामध्ये ते जरी माध्यम म्हणून जरी बोलत असले तरी त्यांच्या अंतःकरणातली ती जी भाव अवस्था असते तो चिंतनाचा प्रभाव असतो. त्यांनी पहाटेपासून केलेलं चिंतन ते त्यांच्या वाणीच्या माध्यमातून बाहेर येत असतं. म्हणून चिंतनाला लागल्यानंतर किंवा चिंतन केल्यानंतर आपल्याला वैखरीतून चांगलं येण्यासाठी खूप श्रम करावे लागतात असं नाही, पण वैखरीतून शब्द बाहेर पडत असताना आपण सावध असणं मात्र अत्यंत आवश्यक असतं. म्हणून पुढे वैखरी राम आधी वदावा असं म्हटलेलं. वदावा म्हणजे त्याचं चिंतन करावं, त्याचं गुणगान गावं, त्याची स्तुती करावी. आणि पुढे वैखरी राम आधी वदावा, आधी वदावा असं सांगितलंय. क्रम आहे हा, छान समर्थांनी क्रम लावलेला आहे प्रत्येक श्लोकामध्ये. प्रभाते मनी चिंतन करायला सांगितलं, त्याच्यानंतर वैखरीतून रामाचं गुणगान गायला सांगितलं, आणि त्या वैखरीतून गुणगान गात गायल्यानंतर मग पुढे काय म्हणतात ते की सदाचार, सद आचार, चांगली कर्म. आता एवढं सगळं त्याला भक्ती मार्गाला लावल्यानंतर, त्या चिंतनामध्ये मन चिंतनातून आल्यानंतर किंवा वैखरीतून रामाचं चिंतन करायला लागल्यानंतर सदाचार हा सहज घडणार आहे. पण हे आधीपासून करावं लागेल, चिंतनापासून सुरुवात करावी लागेल. सदाचार हा थोर आहे, श्रेष्ठ आहे, तो सांडू नये, तो सोडू नये. तो सोडण्याची प्रवृत्ती जागी होईल, सोडावासा वाटेल, त्याचा त्याग करावासा वाटेल. चांगल्या विचारांची शिदोरी जेव्हा आपल्या जवळ असते ना, तेव्हा त्या चांगल्या विचारांच्या शिदोरीला जपून ठेवत असताना आपल्या मनामध्ये ते चिंतन जर नसेल तर ती शिदोरीसुद्धा जपून ठेवणं खूप अवघड असतं. सदाचार हा थोर सांडू नये तो. आणि मग या सगळ्या क्रमानुसार चिंतन, वैखरीतून राम, सदाचार याचा परिणाम काय असू शकतो?
तर या गोष्टीचा परिणाम असा आहे की जगी तोचितो मानवी धन्य होतो. जनी तोचितो मानवी, जगामध्ये तोच मानव धन्य होईल, तोच श्रेष्ठ ठरेल, तोच सत्य ठरेल, तोच शाश्वत ठरेल. कोण? जो रामाचं चिंतन करेल, वैखरीतून रामाचं गुणगान गाईल, सदाचाराचं वर्तन करेल, तोच माणूस, तोच साधक, तीच व्यक्ती जनी तोचितो मानवी धन्य होतो. आणि मग ही धन्यता आपल्याला या चिंतनातून साधायची आहे. जय जय रघुवीर समर्थ.